अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मुलांचा विषय मागच्या वेळेस पण घेतला होता आणि आत्ता पण घेत आहे. मुलं हट्टीपणा करतात. इव्हन मठामध्ये पण बऱ्याचशा मुलं लोळायला लागतात. हे द्या, मग आई काय करते, अरे तर काही बस रागवतील का, हे घेऊन घे, तू चॉकलेट घेऊन घे, तर मोबाईल घेऊन घे. अशा घटना घडतात ना. मग ह्या मुलांवर काय करायचं? मॉलमध्ये गेलो, मुलं लोळायला लागतात. तुम्ही रस्त्यात सुद्धा बघितलं असेल, बऱ्याचशा पालकांच्या बाबतीत असं होतं की एखादी गोष्ट दिली नाही की मुलं तिथेच पाय पसरतात, रस्त्यावर रडायला लागतात, गोंधळ करायला लागतात. आणि आपल्याला असं वाटतं, अरे चार लोक बघतील, काय म्हणतील, तुला काय पाहिजे ना, ही वस्तू घे आणि शांत बस. आणि मुलं पण हुशार असतात, त्यांना माहिती असतं कोणी पाहुणे आले की त्यांच्यासमोर हट्ट करायचा. रस्त्यात, मॉलमध्ये, अशा ठिकाणी, मठामध्ये आल्यावर आई आपल्याला मोबाईल हातात देऊन देते. ही मुलं आपल्यापेक्षा हुशार आहे. मग याला काय, दरवेळेस त्यांच्या वस्तू द्यायच्या का? म्हणजे मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की मुलांना किती प्रेमाने सांभाळायचे, पण जसा कुंभार मटका जसं बनवतो तेव्हा तो प्रेमाचा हात देतो, पण कधी वेळाने तर थापट करतो, म्हणजे फटके पण मारत असतो. तर अशा पद्धतीने यांना शिस्तही लावायची, तर ती कशी लावायची? जिथे मुलं आहे तिथे हट्टीपणा, प्रत्येकाच्या घरात मुलं आहे आपल्याला माहितीच असतं. नाही दिले की दोन्ही हात पाय लोळायला सुरुवात करतात. आपण कोणासमोर आपण हतबल होत नाही, पण ह्या मुलांसमोर आपल्याला नमतं घ्यावं लागतं. जिथे मुलं आहे तिथे हट्टीपणा आहे. त्यामुळे बरेचसे पालक जेव्हा येतात, ताई हा हट्टीपणा करतो, तर असं होऊ शकत नाही. जिथे मुलं आहे तिथे हट्टीपणा नाहीये, फक्त त्यात कमी अधिक फरक आहे. मग याच्यात आपण किती हट्टी होतो, आपले मिस्टर किती हट्टी, हा गुण तर येणारच आहे, पण आता आहे आम्ही हट्टी होतो, पण आता काय करू ताई, याच्यावर काहीतरी सोल्युशन सांगा. तर ती सोल्युशन काय आहे? जेव्हा काहीतरी पाहिजे असतं तेव्हा त्यांच्याकडे एकच शस्त्र असतं, मला तू दे, हाच हट्ट ते करत असतात. मग आपण काय करायचंय? हे नॉर्मल आहे, त्याला डॉक्टरकडे घेऊन जाऊ नका, माझ्याकडे घेऊन येऊ नका, त्याला वाटेल मी काही अपराधी आहे का, मी हट्ट करतोय. आपण नाही का एखादी गोष्ट पाहिजे, मला दिवाळीला हीच साडी पाहिजे आहे आणि मला हेच मंगळसूत्र, आपण पण हट्ट करतो ना. प्रत्येकाला आहे की हट्ट हा प्रत्येक जण करत असतो, एवढंच की आपण जरा समजूतदार झालेलो असतो. अशा वेळेस काय करायचंय? जेव्हा तुमचा मुलगा असा रस्त्यावर लोळायला लागतो, हट्ट करायला लागतो, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही शांत राहायचं. नाही तर आपण जास्त आणखी ओरडतो, म्हणजे ते तर ओरडतच असतात आणि आपण ओरडतो, आणि आपण ओरडायला लागल्यावर ती मुलं सुद्धा जास्त ओरडायला लागतात. मग याच्यात ओरडायचं नाहीये. पहिली गोष्ट अगदी लिहून घ्या की आपण शांत राहायचंय.
तो काय करेल ना, समजा एखादी गोष्ट पाहिजे, तो रडायला लागेल, आपण म्हणू रस्त्यात काय तमाशा करतोय, घे तुला मी घेऊन देतो, तुला सायकल पाहिजे ना, चल घेऊन देतो. झाला टुनकन उडी मारतो तो मुलगा, उभा राहतो आणि डायरेक्ट सायकलचं दुकान. त्याला काय कळतं ना, आपण चार लोकात तमाशा केला, पप्पाचे मित्र आले, मम्मीची मैत्रीण आली, तिथे गोंधळ घातला म्हणजे आपली मागणी मान्य होते. याच्यामुळे आपण काय करतोय, मुलाला बिघडवतोय. पुढच्या वेळेस तो याच्यापेक्षा थोडा जास्त तमाशा करेल. त्याला माहिती तमाशा केला, गोंधळ केलं की आपली गोष्ट पूर्ण होते. करू द्या गोंधळ, तुम्ही समाजाला घाबरू नका की चार लोकात तो असा गोंधळ करतोय, मठात इथं लोळतोय, लोक काय म्हणतील, म्हणू द्या. त्याला लक्षात येईल, अरे दहा मिनिटं झाले मी लोळतोय पण मम्मी काहीच करत नाही. होऊ दे तुझं झालं की सांग, मग आपण घरी जाऊ. इतकं सिंपल, शांत राहायचं, आपलं डोकं शांत ठेवायचं. तुझं झालं ना लोळून, सांग मला, नाही तर मी बाहेर थांबते, तुला किती लोळायचं तेवढं लोळून घे आणि घरी गेल्यावर मी तुला दाखवते. गाढव नावाचा एक प्राणी असतो, तो असाच लोळतो. तुझं लोळून झालं, चार लोकात उठा. ताई बोलल्या ना, ताई उठू नका मध्ये, ताई मला जाऊ द्या, प्रश्न प्रसंग बिकट आला आहे माझ्यावर, असं सांगा. इथेच कुठेही रस्त्यावरही लोळू द्या, नातेवाईकांमध्ये पण लोळू द्या. समाज काय म्हणेल याचा विचार करू नका. मी नेहमी म्हणते, हा समाज आपल्याला दोन वेळेस खायला घालायला घरी येतो का? आपल्यावर जेव्हा दुःख असतं, पाच मिनिटं बसतो, निघून जातो. ह्या समाजाचा विचार कधीही करायचा नाही, नाहीतर तुम्ही मोठे होणार नाही. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. त्याला कळेल नाही हे शस्त्र चालत नाही. त्यानंतर तो शांत होणार. तो शांत झाल्यावर समजून सांगायचंय. त्याचा तेव्हाच त्याला ज्ञान देत बसलं ना, त्याच्या डोक्यावर सगळं जाणार आहे. तो शांत झाला, त्याला विचारायचं की काय झालं होतं, तुला काय पाहिजे होतं? तर तुला पाहिजे होतं तर ही मागायची पद्धत आहे का? मला काही मागत असताना मी असा मागत असतो का, किंवा मी अशी मागत असते का, हे त्याला समजून सांगायचं. पण तुला सायकल पाहिजे, सायकलची किंमत किती आहे, मला एवढे पैसे मिळतात, आपल्या घरात एवढा खर्च होतो, बरं ठीक आहे मी ऍडजस्ट करून तुला तेही देईन, पण याच्या बदल्यात मला काहीतरी पाहिजे. जेव्हा तू ह्या वर्षी इतक्या मार्काने पास होशील, तुला त्या दिवशी त्या क्षणाला तुझी सायकल मिळणार. एक हात से दो, एक हात से लो. तुला नसेल मंजूर, मला काहीही हरकत नाही, तू अभ्यास करू नको, तुला सायकल मिळणार नाही. याच्यात खूप गोष्टी आहेत, कोणी गाडी असेल, मोबाईल असेल, अशा काही काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी. पण हे करायचं की आपण शांत राहायचंय. आपण ओरडलं तर त्याला आपल्यापेक्षा जास्त ओरडता येतो. मी ओरडले की त्या डबल आवाजाने, आपलंच मूल असणार ते, त्यापेक्षा आपल्या डबल आवाजाने ते ओरडायला लागणार. मग तेव्हा काय होतं, अरे मी पण ओरडते, तो पण ओरडतो, मग शेवटी आपण लाजे, बरं तू शांत बस, इथून चल आपण जाऊया आणि आपण घेऊया. आपण आणखीन एक गोष्ट करतो, आपण अशा वेळेस मारायला जातो. तर मुलांना काय सांगतो, तुला मारेल मी, फटका देईल, चटका देईल.
किती बायकांची मुलं असते त्यांना आता फटके लागत नाही, आपल्या हाताला लागतं पण त्यांना लागत नाही. म्हणजे माझ्या आईची उंची खूप कमी आहे, माझा भाऊ उंच होता, ती झाडूने मारायची त्याला, त्याला काही फरक पडत नाही. मला हे लहानपणी आठवतं, तो दहावीत वगैरे होता, ती एवढीशी माऊली झाडू घेऊन किती मारणार आणि तो हसायचा मारताना. मुलं कोडगी होतात, त्यामुळे पहिलाच फटका मारायचा नाही. जोपर्यंत मारत नाही ना ते घाबरतात. एकदा एक फटका दिला, पाच मिनिटांनी बघा ते दुखणं बंद होतं. त्याला वाटतं सोपं आहे, काही विशेष लागत नाही. मग तो हळूहळू कोडगा होता आणि मुलं एकदा कोडगी झाली की ती ऐकत नाही. त्यामुळे आपली मुलं आपल्याला कोडगी करायची नाही. हे पण बोलायचं नाही, तू यांना जर आला नाहीस ना, हे केलं नाहीस ना, मी तुला चटका देईन. आपण चटका कधीतरी देतो का मुला? एखादीच आई डेंजर एखादी असेल की ती चटका देईल, पण मला वाटत नाही की कुठली आई मुलाला चटका देत असेल. मग शेवटी त्याला म्हणतो संध्याकाळी चल, झाला का तुझा अभ्यास, जेवायला बसून झोपूया. तो म्हणतो अरे ही तर थोड्या वेळापूर्वी म्हटली होती हा अभ्यास नाही केला तर मी तुला चटका देईन, मी तुला मारेन, ही विसरलेली दिसते, चल. म्हणजे पुढच्या हिच्या या फुसक्या म्हणतो ना आपण, त्याच्यात दम नाही आहे. त्यामुळे तुम्ही काय शिक्षा देणार आहेत ना हे नीट विचार करून बोला. शिक्षा तर शिक्षा, जिथे कडक व्हायचं आहे ना, नाही तू हे केल्याशिवाय मीही जेवणार नाही, तूही जेवणार नाही, अशा पद्धतीने आपण तिथे ठाम राहायचंय. नाही तर जाऊ दे, मम्मी आली, कोणीतरी पाहुणे आले, बोलत बसले, पटकन ती मुलं म्हणते मम्मी तू हे सांगितलं होतं ना, जाऊ दे तू जेवायला घेऊन घे. आपण आपल्या गप्पांमध्ये गर्क असतो आणि मुलं खूप हुशार असतात. आई जेव्हा बाजूच्या बाईशी गप्पा मारत असते तेव्हा पटकन त्याला, आई मी त्या डब्यात ते खायला घेऊ का, हा घेऊन घे, बरोबर. एवढे हसताय म्हणजे तुम्हाला कळतंय की ह्या घटना आपल्या नाही. मी जरी त्यांच्याशी बोलत असली तरी तू हे पूर्ण करायचं आहे आणि मगच खायला बसायचंय. ही शिस्त आपण वेळोवेळी लावायची आहे. एकदा की तुम्ही बळी पडलात मग दुसऱ्या वेळेस तो आणखी काहीतरी करेल. काही काही मुलं तर स्वतःला मारून घेतात, त्रास करून घेतात आणि आपण शेवटी आईचं हृदय असतं तर आपण त्या सगळ्याला बळी पडत असतो. याच्यावर उपाय काय ताई? आता तुम्ही सांगितलं हे सगळं, हे सगळं करून झालंय, काही फरक पडत नाही. त्याच्याशी बोला. संध्याकाळ झाली, आपण काय म्हणतो, तो बघ बाजूच्या मुलाला किती मार्क्स मिळाले, तुला ना हे करताच येत नाही, तुला ना कपडेच नीट ठेवतात, त्याचे पाय बघ कसे करून ठेवले, चप्पल कुठे फेकली आणि बॅग कुठे फेकली. हे आपण दिवसभर मुलाला बोलत असतो. तो म्हणेल हिला माझ्यातलं चांगलं काही दिसतच नाही, सगळ्या वाईट गोष्टी मला दिसते, तिला माझ्यातल्या दिसतात. पंधरा मिनिटं, मी इथे गॅरंटी सांगते, एकही आई मुलाबरोबर पंधरा मिनिटं गप्पा मारायला बसत नाही. फक्त आपण उत्तरं देत असतो, गप्पा मारत नाही. त्याच्या बाजूला बेडवर बसतो, काय प्रॉब्लेम काय आहे तुझा, तुला हा अभ्यास येतोय का नाही? तर बाजूच्या मुलाला जर म्हणू शकतो ना, त्याच्यापेक्षा तू हुशार आहे असं सांगायचंय. आज माझ्या मुलीचा युकेला रिझल्ट लागला, ती म्हणे मम्मा मी सगळ्यात डिस्टिंक्शन मध्ये पास झाली. मी तिला पहिला प्रश्न विचारला, तुझ्या फ्रेंड्सला किती मिळाले? सगळ्या आईचा हाच प्रॉब्लेम असतो की आपलं लक्ष दुसरीकडे असतं. तो राजू करू शकतो ना, आणि त्याच्यापेक्षा तो तू हुशार आहे, तुला माहिती आहे लहानपणी तू त्याच्या पुढे जायचा. मग तो म्हणेल अच्छा हिला माझ्यातलं काहीतरी चांगलं. तू तुझी बॅग किती नीट नीट ठेवतो, तुझे पुस्तकं किती नीट ठेवतो, हे त्याच्यातल्या चांगल्या गोष्टी. पंधरा मिनिटं. अथर्व ये, आपलं रोड रोल मॉडेल आहे, इकडे ये ना माझ्या हातात. त्या दिवशी पण दाखवलं होतं, जेव्हा मी युट्यूबवर तोच व्हिडिओ बघितला ना, मलाच एवढं छान वाटत होतं. अथर्व अभ्यास झाला का रे बाळा तुझा? काय काय झालं? तुझी टीचर काय, तिचं नाव काय नवीन आल्यानंतर? तुझा अभ्यास घेते, तुला काही बोलत नाही ना? काही बोलत असेल तर मला सांग. हे करत असेल त्याच्या डोक्यावर अंगावर हात फिरवायचा आहे. पंधरा मिनिटं घड्याळ लावायचं आहे आणि पंधरा मिनिटं आपल्या मुलाशी बोलायचं आहे आणि चांगल्या चांगल्या गप्पा. तो आता छान भाजी पोळी खायला लागला ना, लहानपणी मी तुझ्या मागे मागे पळायची आणि तुला खाऊ घालायची, एवढी मज्जा यायची ना, तू एवढा गोंडस होतात ना, सगळ्या नातेवाईकांमध्ये दिसायला, त्याला कुठे माहिती तो कसा होता ना, पण कौतुक करायचं. रेसमध्ये तो सगळ्यांच्या पुढे जायचा आणि तेव्हापासून तो भाजी पोळी खायचा आणि गप्पा मारायचा. पंधरा मिनिटं टीव्ही बघायचा नाही, त्याच्या बाजूला त्याच्या बेडवर जा, तो पण बापरे आई बाजूला येऊन बसली, ती नेहमी हात उचलते तो फटकाच बसतो. सतत त्याच्या डोक्यावर हात. इथे कुठलं चक्र आहे आपलं? सहस्त्र चक्र. प्रत्येकाला, कुत्र्याला सुद्धा प्रेमाची गरज आहे, हे तर जिवंत जीव आहे, त्याला हात फिरवा. मायेची गरज कोणाला नाहीये. बसमध्ये चालताना बाजूला जरी एखादा मुलगा मुलगी किंवा माणूस बसला असेल ना, त्याच्याशी सुद्धा आपण प्रेमाने दोन वाक्य बोला, त्याला आनंद होतो. तर हा आपल्याच पोटातलं बाळ आले, आपली नाळ आजही त्याच्याशी कनेक्टेड आहे. सतत त्याच्या हात अंगावर फिरवा, त्याला तो प्रेमाचा स्पर्श करू द्या. आपल्या आईचा पहिला स्पर्श कोणाचा होता? आईचा होता. ये माझ्या मांडीवर झोपतोस का? जरा डोकं दाबून देऊ का? मजा येते ना शाळेत, पटकन सुट्टी लागली ना आपण फिरायला जाऊ. सतत सतत पंधरा मिनिटं हा हात फिरवा आणि मनातनं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करा. बस, अथर्वसाठी टाळ्या.